पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. अभिलेखागाराच्या व्यवस्थापनात कोणती कामे महत्त्वाची असतात? उत्तर, अभिलेखागाराच्या व्यवस्थापनात पुढील कामे महत्त्वाची असतात. महत्त्वाच्या नोंदी असलेली कागदपत्रे त्यात कोणताही बदल न करता सुरक्षित ठेवणे, महत्त्वाच्या कागदपत्रांची गोपनीयता जपणे, कागदपत्रांचे वर्गीकरण करून सूची तयार करणे, संगणकीय प्रणालीचा वापर करणे, जुन्या कागदपत्रांचे वाळवी, दमट हवा इत्यादींपासून संरक्षण करणे, राष्ट्रांचा सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा पुढील पिढ्यांसाठी जतन करून ठेवणे, अभिलेख व्यवस्थापनाविषयी सुधारित कार्यपद्धती अंमलात आणणे, विभाग विभागीय आणि स्थानिक अभिलेखागारे स्थापन करणे, अभिलेखागाराची दैनंदिन कामे सुकर होण्याच्या दृष्टीने यंत्रणा निर्माण करणे, मागणीनुसार कागदपत्रे शासनाला व नागरिकांना उपलब्ध करून देणे, मागणीनुसार कागदपत्रे शासनाला व नागरिकांना उपलब्ध करून देणे, महत्त्वाच्या बाबी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी नियतकालिके व अन्य प्रकाशने प्रसिद्ध करणे.
इथे आपला हा व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. तुम्ही आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि ह्या व्हिडिओला तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ.